Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. भारत देश आपला स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा करत आहे. ध्वजवंदन, देशभक्तीपर गाणी आणि प्रगतीचे संदेश सर्वत्र ऐकू येत आहेत. पण या उत्सवाच्या गोंधळात काही जणांचे जीवन अजूनही उपेक्षित आणि वेदनांनी भरलेले आहे. रस्त्यावर कचरा वेचणाऱ्या कामगारांचे जीवन हे त्याच वास्तवाचे कटू प्रतिबिंब आहे. आज सकाळी एका रस्त्यावर काही कचरा वेचणाऱ्या कामगारांशी संवाद साधण्याची संधी मिळाली. हातावर पोट असणाऱ्या या कामगारांचे आयुष्य म्हणजे कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून जगण्याची लढाई आहे. त्यांच्याशी बोलताना त्यांच्या मनातील देशाबद्दलची तळमळ आणि समाजातील विषमतेमुळे निर्माण झालेली खंत स्पष्ट दिसून आली. एका कामगाराने सांगितले, देशाला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य हवे आहे. आम्हाला रोजगार, सन्मान आणि समानता हवी. ऐक्याशिवाय देश पुढे जाऊ शकत नाही. या कामगारांनी सरकारच्या लाडकी बहीण योजनेवरही बोचरी टीका केली. ही योजना फसवी आहे. आमच्याकडून जास्त कर वसूल करायचा आणि तेच पैसे आमच्या बहिणींना द्यायचे, यात आमचा काय फायदा? आमचे आयुष्य अजूनही कचऱ्यात आहे. त्यांच्या या शब्दांमधून त्यांची निराशा आणि व्यवस्थेवरचा अविश्वास स्पष्ट होतो. स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करत असताना या उपेक्षित समाजाच्या वेदना आपल्याला अंतर्मुख करतात. देशाच्या प्रगतीचे स्वप्न साकार करायचे असेल तर सर्वप्रथम या कचरा वेचणाऱ्या कामगारांसारख्या सजग नागरिकांना मुख्य प्रवाहात आणणे गरजेचे आहे. त्यांना रोजगार, शिक्षण आणि सन्मान मिळवून देणे हेच खऱ्या स्वातंत्र्याचे प्रतीक ठरेल. स्वातंत्र्य दिनाच्या या उत्सवात आपण सगळ्यांनी एक संकल्प करूया. प्रत्येक नागरिकाला समान संधी आणि सन्मान मिळेल आणि खऱ्या अर्थाने सबका साथ सबका विकास साकार होईल.
नाही नाही आज आपल्या देशाचा काय आहे महत्वाचा दिवस म्हणजे काय आहे?
स्वातंत्र्य दिवस आहे.
स्वातंत्र्य दिन. हो. आपला देश स्वतंत्र स्वतंत्र कधी झाला? कधी झाला काय माहिती आहे
एकोणीसशे काय चौऱ्याहत्तरला झाला होता तेव्हापासून.
का? <laughs> चौऱ्याहत्तरला नाही, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वतंत्र झाला. तर, आपल्या देशावर कोणाचं राज्य होतं?
ती इंग्रजांचं.
हं? इंग्रजांचं होतं. तर आता जवळजवळ मला वाटतं आता आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्ष झाली. आणि आता तुम्ही काय काम करताय?
हे बाटलीचं काम नाही, काय नाही. बा बावीसशे गेलं तर आपले बिगर काम बाटली देणार आपल्याला.
हा. शिक्षण झालं का तुमचं? किती पास आहे?
दहावी नापास.
दहावी नापास आहे.
हॉटेलमध्ये वगैरे सगळं केलेलं काम.
हा हा हा. मग आता काय वाटतं तुम्हाला, आपला देश तर आता काय स्वतंत्र झालेला आहे, परंतु आपल्या देशामध्ये अजून सुद्धा गरिबी आहे. तर तुम्ही फिरता, हं?
होईल की होईल.
काय वाटतं तुम्हाला?
होईल.
थोडी होईल जरा.
का आम्ही जगतोय की मरतोय का?
हा, हा. एकंदरीत हे या आता तुम्ही फिरता इकडे तिकडं, अं, तुम्हाला काय वाटतं आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे सध्या?
हम्म.
म्हणजे अं, सर्वांनी एकत्र मिळून राहावं की आता हिंदू मुस्लिम जे करतात?
सगळ्यांनी एकी केली तरी चांगलं आहे.
एक एक
हिंदू मुसलमान फायदा रक्त म्हटलं तर खाली देवाने आपल्याला दोन जाती दिल्या, काय ते सांगतो, स्त्री पुरुष.
नाही ना, फायदा नाही. हा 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 बरं, राहायला कुठे तुम्ही?
मी पण आडनाव भोसले, आनंद भोसले. आपल्या ह्याला बाळवेसला.
बाळी बसलाय.
हो, पण सोलापूर स्वस्त आहे.
हा, स्वस्त आहे.
पुन्हा मुंबईपेक्षा सोलापूर स्वस्त आहे.
पेक्षा चांगलं व्हायला पाहिजे. काय वाटतं?
अजून याच्यापेक्षा चांगलं.
चांगलं व्हायला पाहिजे.
पण ते कसं झालं म्हणजे लाडकी बहीण काढले आहे लोकांनी, पण पहिला तर जुन्या तर कसं वयस्कर होते ना म्हातारी, इलेक्शन कार्ड त्याच्यावरती पैसे यायचे पहिले.
हा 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 हा
लाडकी बहिणी खाली बा बहिणीला जातात पैसे.
हा
ते पण कसं जाते मी तुम्हाला सांगू, टॅक्स वाढला बघा सगळ्यांना, पाच दहा रुपये असं.
हा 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 बरोबर.
मग फायदा तिथूनच काढतो ना, असं आहे.
टॅक्स वाढला म्हणजे एकी एकीकडे त्याने आपल्याला एकीकडे त्याने आपल्याला दीड हजार रुपये द्यायला लागले आणि दुसऱ्या बाजूने आपल्या खिशातनं त्यांनी पैसे काढायला लागले.
हा, तेलाचं पाकेट आणायला गेलं, हा असं होतं. हा असं म्हणजे इकडून ते तिकडे पैसे काढतात. कोणी माणूस फायदा काढत नाही आपला स्वतःचा करतो. असं आहे मी म्हणतो. आणि तो माणूस का काढणार, स्वतःचा पण फायदा काढणार आणि लोकांचा पण फायदा काढणार.
ब- आपला देशाचा महत्वाचा दिवस काय आज?
स्वतंत्र दिवस आहे.
बरं.
आपल्यासाठी लढलेली आपली मागची जी पिढी होती ती सगळे आपले एक एक व्हायसाठी सगळी लढली होती.
हा बरोबर आहे. हा
त्यात आपली माणसं आपलीच गद्दार होती.
हा हा
आपण एक आहे, एकच राहायचं. तर भले हिंदू असू, मराठा असू, या मुस्लिम असू, काय बी असू, सगळी एक राहील ना, एकच रक्त आपलं. रक्त काय वेगळं नाही, रक्त सगळ्यांचं एकच आहे हो,
तेच बोललं त्यांना, जाती दोनच आहेत.
एकच आहे.
असं आहे. एक होऊन राहिलं ना तर आपलं एक मूठ होते, प्रगती होते.
हा, देशाची प्रगती पण होईल.
एक मूठ राहायचं असं.
हा, बरोबर, राईट.
पहिलं कसं होतं, एकच मूठ राहत होते सगळे.
हा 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 हा
हे आता कसं झालं, त्याचं ऐकायचं, ह्याचं ऐकायचं, हे सगळं माझे पार्टी हे झाले,
हा. अच्छा.
तसं करायचं नाही.
तुमचं नाव काय मग ह्यांना सांगा, तुमचं नाव काय सांगा यांना.
चंद्रकांत पाटील.
चंद्रकांत पाटील यांचं नाव आहे. आज आज स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
हे स्वतः देव हे बघा, दिनादिवस एकच सांगतो मी, आपण एक आहे, एकासाठी राहायचं. जय माता, जय हिंद, जय महाराष्ट्र. या देशासाठी एकच सांगतो मी, आपण एक होऊन त्याचा एकच राहावा. तिरंगा आपलं झालं तिथे
Very good.
या तिरंग्यासाठी आपण मारू या जगू, पण तिरंग्यासाठी जायचं.
तिरंग्यासाठी. बरोबर.
म्हणजे हिंदू, मुस्लिम हे काय एकच राहते, बरोबर.
हे सगळं आपण एक राहतो. एकच राहतो. पहिल्या कसं वाटलं तसं बातमीमध्ये काय घेतोय आपण सगळं एक मिळून एक भाऊ एकच जात आहोत.
हा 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 हा
हेच आपलं पण. बहीण भाऊ, हिंदू आहे, मुस्लिम आहे, महाग आहे, मराठा आहे, तसलं काय नाही, सगळे एक भाऊ.
Very good.
एकच भाऊ.
धन्यवाद.
एकच.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.